नमस्कार मित्रांनो, follow marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. प्रश्न क्रमांक पहिला, हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले आहे? उत्तर आहे महानदी. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचे संविधान कधी लागू झाले आहे? उत्तर आहे एकोणीसशे पन्नास. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? उत्तर आहे नऊ पॉईंट सात. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रात लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात लांब आहे? प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक पाचवा, विदर्भातील कोणत्या जिल्ह्यात मोठ्या संख्येने तलाव आहेत? उत्तर आहे गोंदिया. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन कोठे भरते? उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक सातवा, महाबळेश्वरचा माथा समुद्रसपाटीपासून किती उंचीवर आहे? उत्तर आहे चौदाशे अडतीस किमी. प्रश्न क्रमांक आठवा, ताडोबा अभयारण्याची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे एकोणीसशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक नववा, पोंगल कोणत्या राज्याचा सण आहे? उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न क्रमांक दहावा, कोणता ग्रह सूर्याच्या सर्वात जवळ आहे? उत्तर आहे मार्स. प्रश्न क्रमांक अकरावा, भारताच्या राष्ट्रपतींना कोण शपथ देतात? उत्तर आहे न्यायाधीश. प्रश्न क्रमांक बारावा, नागरहोल राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न क्रमांक तेरावा, लोकसभेच्या निवडणुकी लढवण्यासाठी उमेदवाराचे किमान वय किती असावे लागते? उत्तर आहे पंचवीस वर्ष. प्रश्न क्रमांक चौदावा, राज्यसभेच्या सदस्याचे किमान वय किती आहे? उत्तर आहे तीस वर्ष. प्रश्न क्रमांक पंधरावा, राष्ट्रपती पदाची रिक्त जागा किती कालावधीत भरली जाणे आवश्यक जाईल? उत्तर आहे सहा महिने. प्रश्न क्रमांक सोळावा, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते?
उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कम कलमात पंचायती राज्याची तरतूद करण्यात आली आहे? उत्तर आहे कलम चाळीस. प्रश्न क्रमांक अठरावा, अर्थशास्त्राचा जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे एडम स्मिथ. प्रश्न क्रमांक एकोणाविसावा, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? उत्तर आहे सोनार. प्रश्न क्रमांक विसावा, मानवी डोळ्याचा कोणता भाग प्रतिमा तयार करण्यासाठी होतो? उत्तर आहे रॅटिना. अशा नॉलेजेबल व्हिडिओजसाठी आपल्या follow marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.